दोन दिवस अर्थातच पुढचे दोन महिने मासेमारी बंद असणार आहे. त्यामुळे शेकडो नौका आता किनाऱ्यावर विसावल्या आहेत. दरवर्षी पावसाळ्यातील मासेमारीला एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मत्स्य विभागाकडून बंदी घालण्यात येते. ही बंदी यांत्रिक मासेमारी नौकांना लागू राहणार आहे, तर पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यंत्रचलित नौकांना बंदी असणार नाहीये. बंदीच्या कालावधीत मासळीच्या प्रजोत्पादनाला पोषक असं वातावरण असतं. तसेच या कालावधीत खराब तसेच वादळी हवामानामुळे समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे या काळात मासेमारी बंद केली जाते. दरम्यान या बंदी काळात मासेमारी करताना आढळल्यास महाराष्ट्र सागरी मासेमारी कायद्यानुसार कारवाई देखील केली जाते. या बंदी कालावधीत मासेमारी करताना यांत्रिक मासेमारी नौकेला मात्र अपघात झाल्यास शासनाकडून नुकसान भरपाई देखील मिळणार नाहीये. या सर्व परिस्थितीचा रत्नागिरीच्या मिरकरवाडा या बंदरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, आपण तो पाहूया.
आजपासून मासेमारी हंगाम बंद झालेला आहे. एक जून ते एकतीस जुलै असे दोन महिने यांत्रिक नौकांना मासेमारीसाठी शासनाकडून बंदी केली जाते आणि त्यामुळेच आता शेकडो नौका ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी किनाऱ्यावर विसावलेल्या पाहायला मिळत आहेत. विशेष म्हणजे हा जो बंदी कालावधी आहे तो मासळीच्या प्रजोत्पादनासाठी पोषक काळ मानला जातो. मत्स्यसाठे संपू नयेत, तसेच माशांचं प्रजोत्पादन आणि त्यांची वाढ या गोष्टी गरजेच्या आहेत आणि त्यामुळेच या कालावधीमध्ये मासेमारीवर बंदी घातली जाते. त्याचप्रमाणे या दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये विशेषतः वादळी हवामान असतं, समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे हे देखील एक कारण या बंद मासेमारी बंदीमागे आहे. तसेच ही बंदी जी आहे ती यांत्रिक मासेमारी नौकांना लागू राहणार आहे. पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यंत्रचलित नौकांना ही बंदी लागू असणार नाही. या बंदी काळात मासेमारी करताना कोणी आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असं देखील शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तसेच यांत्रिक मासेमारी नौकेला या कालावधीमध्ये मासेमारी करताना अपघात झाल्यास शासनाकडून कोणतीही नुकसान भरपाई देण्यात येणार नाही असं देखील शासनाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळेच आता आपण जर बघायला गेलो तर कोकणातल्या सर्वच बंदरांवरती अशा पद्धतीने नौका या आपल्याला विसावलेल्या पाहायला मिळत आहेत. पुढचे दोन महिने या नौकांची डागडुजी असेल किंवा इतर नौकांची जी कामं आहेत ती या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळतील. मात्र आता पुढचे दोन महिने मासेमारी ही बंद राहणार आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.
तर आजपासून पुढचे दोन महिने मासेमारी बंद असणार आहे, त्यामुळे शेकडो नौका आता किनाऱ्यावरती विसावल्या आहेत. दरवर्षी पावसाळ्यातील मासेमारीला एक जून ते एकतीस जुलैपर्यंत मत्स्य विभागाकडून यावेळेस बंदी घातली जाते. ही बंदी यांत्रिक मासेमारी नौकांना लागू असणार आहे, तर पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणाऱ्या बिगर यंत्रचलित नौकांना बंदी असणार नाहीये. बंदीच्या कालावधीत यावेळेस मासळीच्या प्रजोत्पादनाला पोषक वातावरण असतं, तसेच या कालावधीत खराब वादळी हवामानामुळे समुद्र खवळलेला असतो, त्यामुळेच यावेळेस या काळामध्ये मासेमारी बंदी केली जाते.